अहिल्यानगर महानगरपालिकेचे नगरसेवक मनोजभाऊ दुल्लम, श्रमिक बालाजी देवस्थान, श्रमिक बालाजी अन्नदान समिती तसेच अखंड श्रमिक नगर समुदायाच्या वतीने महिन्याचा शेवटचा शनिवार असल्यामुळे भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाहक हिराकांत रामदासी, अभिजित जाधव, दीपालीताई जाधव, जालिंदर जाधव, अर्जुन जाधव व अंकुश गोयल यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली आहे. महाआरती संपन्न झाल्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी नगरसेवक मनोजभाऊ दुल्लम, सागर यमूल, राजेश पासकंटी, कैलास कोंडा, निखिल दडगे, राजेश पासकंटी, सुनील कोडम, दत्तात्रय अर्कल, मल्लू अण्णा लोखंडे, नारायण कोडम, अरुण ताटी, सचिन ताडला, ज्ञानेश्वर सुंकी, अंबादास इपलपेल्ली, विनोद म्याना, गणेश यमूल, अंबादास लोखंडे, बलराम सिरसूल, विशाल यमूल, विनायक शर्मा, लक्ष्मीकांत नल्ला महाराज, पतंगे महाराज, अशोक काटाबत्तीन तसेच श्रमिकनगर भजनी मंडळ, श्रमिकनगर अन्नदान सेवा समिती, अखंड श्रमिकनगर समुदाय यावेळी उपस्थित होता.
श्रमिक बालाजी सामाजिक संस्था, श्रमिक बालाजी महिला भजनी मंडळ तसेच श्रमिक बालाजी समस्त भक्त तसेच या विभागाचे आपले लाडके नगरसेवक श्रीमान मनोज भाऊ दुलम यांच्या विशेष सहकार्यातून या आपल्या बालाजी मंदिरामध्ये दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. नुसती महाप्रसाद नसून सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये भजनाचा कार्यक्रम संपन्न होतोय. तसेच 12 वाजता महाआरती विशेष जे आमचे पाहुणे यजमान असतील त्यांच्या माध्यमातून आम्ही आरती या ठिकाणी करून घेतोय. आणि महाआरती झाल्यानंतर या ठिकाणी जे अनाथ मतिमंद मुलं आहेत, 50 मुलं, त्या 50 मुलांना या ठिकाणी सगळ्यात अगोदर जेवण भोजनाची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करतोय. आणि त्यानंतर समस्त या विभागातले, अजून गावातले असो, नित्यसेवातले असो, संपूर्ण या विभागातले सर्व भक्तजन या ठिकाणी येत आहेत आणि या कार्यक्रमाचा आनंद या ठिकाणी घेत आहेत. विशेष सांगण्याचे तात्पर्य असं आहे की संकल्पना आमचे असणारे मनोज भाऊ दुलम यांचं फार या ठिकाणी योगदान या कार्यक्रमामध्ये आहे. आणि त्याचं कारण असं आहे की भगवान बालाजींचा जो मुख्य दिवस आहे तो मुख्य दिवस या ठिकाणी शनिवार मानला गेलेला आहे. त्याकरिता शनिवारी या ठिकाणी अन्नदान घडावं, विशेष त्या ठिकाणी भजन घडावं, कीर्तन घडावं, अशी सर्वसामान्यांची या ठिकाणी इच्छा महत्त्वाची आहे. तसेच बालाजी मंदिरामध्ये रोज ज्ञानेश्वरीचं प्रवचन, तसेच शनिवारी भजन, रविवारी विचारसागरचा पाठ आणि दर महिन्याला म्हणजे पौर्णिमेला या ठिकाणी कीर्तन संपन्न होत असतं. आणि महिन्याच्या शेवटच्या शनिवारी हा मोठा या ठिकाणी समुदाय तुम्ही इकडे पाहू शकता. या ठिकाणी फार मोठा उत्सव आम्ही साजरा करतो आणि याचा सगळं त्या ठिकाणी आनंद लुटतायत, याच्याबद्दल आम्हाला आनंद आहे. आणि आजचे आमचे प्रमुख पाहुणे म्हणजे हिरालालजी रामदासी या ठिकाणी उपस्थित आहे, जे विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष आहेत. असे संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी अत्यंत आनंदाने संपन्न होतो. बस, हरिओम तत्सत.